नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथीचे पराठे आणि त्याच्यासोबत सुक्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी मेथीची भाजी साफ करून घेतलेली आहे. एक जुडी होती मेथीची, तर त्याच्यातली अर्धी जुडी मी भाजीसाठी काढून ठेवली आणि अर्धी जुडी मी अशी साफ करून घेतलेली आहे. त्याची फक्त पानं पानं घेतलेली आहेत. आणि आता वाटण्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. पण आधी आपण मेथी स्वच्छ धुवून घेऊया आणि मेथी धुतल्याच्या नंतर त्याचं पाणी निथळायला ठेवूया आणि भाजीचं पाणी निथळेपर्यंत आपण बाकीची मग तयारी करू शकतो. तर 2 पाण्याने मस्त अशी मेथी धुवून घेतलेली आहे. आता मी चाळणीमध्ये अशी काढून ठेवते, म्हणजे पाणी सगळं निथळून जाईल, म्हणजे आपल्याला बारीक चिरायला बरं पडेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते, लसूण आणि जिरं. हे असं जाडसर मी मिक्सरला फिरून घेणार आहे, पाणी न घालता याचं वाटण करून घेणार आहे जाडसर. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. आता पाणी निथळलेलं आहे मेथीचं, आपण मेथी चिरून घेऊया बारीक. पाणी निथळल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित मेथी चिरता येते. आणि ओली मेथी जर असेल ना, जास्त पाणी असेल तर ती सगळी चाकूला परत ते ह्याला चिटकून बसते. तर झालेली आहे आपली मेथी चिरून. आता ही मी कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, ती पण धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर आता बारीक चिरून घेऊया. आवर्जून कोथिंबीर टाका, छान चव येते कोथिंबीरीने पण. आता परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेते, 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. चाळून घेते ते. तर पीठ चाळून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे हे बेसन घेतलेलं आहे, ते घालते. मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली मेथी घालूया, कोथिंबीर घालूया, हळद घालते, धना पावडर घालते थोडंसं आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, कारण हिरवी मिरची आपण वाटून घेतलेली आहे त्याच्यामुळे कलरसाठी थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आणि 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत ते घालते. ओवा घेतलेला आहे 1 चमचा, तो हाताने असा चोळून घालायचा आहे. आता हे मिरची, लसूण आणि जिरं हे आपण वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता हे कोरडंच आपण सगळं मिक्स करून घेऊया. पाणी घालायच्या आधीच मिक्स करा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल, सगळ्या पिठाला लागेल आपलं ते मसाले वगैरे सगळं. आता आपल्याला लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी आधी थोडंसंच पाणी टाकलं, म्हणजे मिरची आपण बारीक केलेली ती सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आता पुन्हा मी लागेल असं पाणी घेते आणि असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त म्हणजे असं घट्ट पण नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपण मळून घेतलेलं आहे पीठ. आता याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे आपलं पीठ वरून सुकणार नाही, एकसारखं राहील सगळीकडे. तर हे मस्त मळून घेऊया तेल लावल्याच्या नंतर. आता झाकण ठेवून आपण ठेवून देऊया 10-15 मिनटं. तोपर्यंत इकडे आपण चटणीची तयारी करूया. तर सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलेली आहे, लसूण, जिरं आणि लाल सुकी मिरची घेतलेली आहे. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. आधी मिरची भाजून घेते तेलामध्ये. आता खोबरं घालते. खोबरं पण आपण लालसर होईपर्यंत भाजायचं, जास्त लालसर पण नाही, पण हलकंसं लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
थंड करायला डिशमध्ये ठेवायचं आणि थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून हे सगळं याचे बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मिक्सरला फिरवून घेते. हे बघा अशा पद्धतीने. तर ही आपली चटणी तयार झालेली आहे आणि आपलं पराठ्याचं पीठ पण चांगलं मुरलेलं आहे. तर याचे सगळ्यात आधी आपण गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे लहान मोठे तुम्ही गोळे करून घ्या त्याचे. आता तवा ठेवलेला गॅसवरती, एक एक गोळा घेऊन मी असं पीठ लावून लाटून घेते. आणि चपातीला कसं आपण आतून तेल लावतो तसं तेल लावून मी हे फोल्ड करून घेते आणि नाही केलं तरीसुद्धा चालेल. आता पीठ लावून आपण म्हणजे जसं चपाती लाटतो त्याच पद्धतीने मी हे केलेलं आहे. तर तुम्हाला जर त्रिकोणी हवी असतील तर त्रिकोणी पराठे करा, मी गोलच करणार आहे. तर मस्त असे जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, असे मीडियम असे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इकडे आपला तवा पण तापतोय चांगला आणि पराठाही लाटून होतोय. तर तेल सोडूया थोडंसं. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावू शकता. आम्ही तेल आम्हाला आवडतं, तूप आवडत नाही म्हणून तुपाचा वापर आम्ही जास्त करतच नाही. तर पराठा आपण तव्यामध्ये टाकलेला आहे. आता शेकून घेऊया दोन्ही बाजूने. मस्त असं तेल लावून घ्यायचं. तुम्ही तूप लावा आणि दोन्ही बाजूने तेल लावून मस्त पराठा आपल्याला खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तर कलरही खूप सुंदर आलेला आहे, बघू शकता मंडळी, आणि चवीला पण अप्रतिम झाला असणार. तर मस्त भाजून झालेला आहे आपला पराठा. तर या जाळीवर मी काढून ठेवते, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. गरम गरम असलं का ताटात काढलं का त्याला पाणी सुटतं. दुसराही पराठा आपला लाटून झालेला आहे, तोही शेकून घेते मी. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि शेकून घ्यायचे आहेत. तर मस्त शेकले जातात, बघू शकता, छानच वाटतात, दिसायलाही छान दिसतात आणि चवीला पण खूप छान झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सगळे पराठे मी करून घेतलेले आहेत मंडळी, बघू शकता तुम्ही. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, बनवायचा प्रयत्न करा. तर मंडळी आपले पराठे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.